नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी रशियन सलाड बनवते. त्यासाठी मी इथे हिरवे वाटाणे घेतलेत ओले, हे एक वाटी आहेत. इथे एक मोठा बटाटा घेतला आहे, बारीक एकदम बारीक असं चॉप करून घेतलं आहे आणि एक गाजर घेतले आहे, ते पण बारीक करून घेतले आहे. आता आपल्याला पहिल्यांदा वाटाणे आणि बटाटे शिजत ठेवायचे आहेत, कारण गाजर लगेच शिजणार आहे. वाटाण्याला आणि बटा बटाट्यालाच उशीर लागतो आपल्याला. तर आपण पहिल्यांदा वाटाणा बटाटा शिजत ठेवूया. त्याला ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर मी थोडं हे शिजलं ना की मग गाजर टाकणार आहे. आणि आताच गाजर टाकलं तर मग तो नरम पडणार ना, म्हणून मी नंतर टाकणार. पाच मिनिटांनी बघू आपण. आता मी याच्यात गाजर टाकून घेते. वाटाणा आणि बटाटा शिजलं आहे, आता गाजर टाकलं आहे आणि परत आता याला पाच मिनटं शिजून द्यायचं. आता आपण या सला ह्याच्यामधलं ना भाज्यांमधलं पाणी काढून घेऊया, कारण गरम गरम सलाद बनवायचं नाही, थोडं गार झाल्याच्या नंतरच बनवायचं. आणि हा स्टॉक आहे ना, हा मी सूपसाठी वापरणार आहे. ह्यासाठी मी आता रशियन सलाड बनवण्यासाठी मी इथे दोन सफरचंद घेतलेत कापून. एका सफरचंदाला साल ठेवले, एका सफरचंदाची साल काढून घेतली आणि काळी मिरी लागेल. आता मी हे व्यवस्थित जरा फेटून घेते आधी. माझ्याकडे लेट्यूसची पानं नाही आहेत, त्यामुळे मी डिशमध्येच सर्व करणार आहे. आणि मी थोडं घेतलं आहे मेयोनीज, याच्यामध्ये बघते मी किती, नाही तर मग परत टाकणार मी. वाटाणा, बटाटा आणि गाजर मी गार झाल्याच्या नंतरच ह्याच्यात टाकून घेतलं आहे. आता मी जरा मिक्स करून घेते अगोदर. ह्याच्यामध्ये क्रीम पण टाकतात, पण माझ्याकडे आता क्रीम नाही आहे. म्हणजे क्रीम टाकल्याच्या नंतर कसं मेयोनीज थोडंसं थिकनेस त्याचा कमी होतो. तर मला मेयोनीज अजून लागणार आहे, पण मी आधी हे सगळं मिक्स करते आणि नंतर मग टाकते परत.
आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. मेयोनीजमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मी मीठ कमी टाकायचं. आणि मी ह्याच्यामध्ये आता काळी मिरी आणि मेयोनीज टाकणार आहे. टाकताना परत दाखवते तुम्हाला. आणि ह्याच्यात आपण थोडीशी शुगर टाकायची, एवढीच टाकायची. शुगरने चव पण छान येते. परत एकदा मिक्स करूया. मी ह्याच्यामध्ये आता काळी मिरी टाकते थोडी, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. आणि हे मेयोनीज टाकते परत. क्रीम असती ना तर मेयोनीजचा थिकनेस ना कमी झाला असता. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार गार करायला. आणि गार करून मग देणार ते सगळ्यांना.
Federation.
आता आपण एका बाउलमध्ये काढूया. माझ्याकडे पानं नाही आहे आणि एकदम टेस्टी झालं आहे, कारण काळी मिरी पण टाकली मी, मेयोनीज पण टाकलं आहे परत. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. जास्त मेयोनीजमध्ये मीठ असतं त्यामुळे जास्त मीठ नाही टाकायचं, नाही तर खारट होऊन जाणार ते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.